विश्वबंधू भगिनीनो, मी आपल्याला चांगल्या सवयी हा भाग 3 आता आपल्यापुढे सांगणार आहे. या चांगल्या सवयीची 3 भाग मी का घेतलेत, तर 12वीच्या परीक्षा नुकत्याच झालेल्या आहेत आणि 10वीच्या परीक्षा 17 तारखेला संपणार आहेत. 10वी 12वीची सर्व मुलं आता मोकळी राहणार आहेत, थोडं अभ्यासमुक्त टेन्शन जीवन जगणार आहेत. तेव्हा हा व्हिडिओतून चांगल्या सवयी त्यांनी थोड्या ऐकण्याचा प्रयत्न केला तर जूनपासून सुरू होणाऱ्या शाळा, कॉलेजेस आणि त्यामध्ये त्यांना मिळणाऱ्या शिक्षणाचा जीवन प्रवाहात एक आनंद वेगळा मिळेल. आणि त्या दृष्टीनं मी हे आपल्याला ऐकण्याचा साठी सांगण्याचा प्रयास करतोय. तुम्ही जरूर ते मुलांनी ऐकावं आणि त्याचा आनंद घ्यावा आणि तसंच जीवन जास्तीत जास्त जगण्याचा प्रयत्न करावा, ही आज काळाची गरज आहे असं मला वाटतंय. प्रथम आपण आता कुमार अवस्थेत आलेलो आहोत. आत्मविश्वासानं बोलायची सवय ठेवा. कुठलीही गोष्ट आत्मविश्वासानं बोलली पाहिजे. आत्मविश्वास वाढला की वेदना आणि दुःख सहन करण्याची ताकद मिळते. वेदना आणि दुःख सहन झालं की आपल्याला नियोजन करता येतं. कोणत्याही गोष्टीचं नियोजन आवश्यक आहे. नियोजनबद्ध जीवन जगणं हे अत्यंत सुलभ चांगलं आहे. आपल्याला आता यानंतर आपलं शिक्षण पूर्ण झालं, नोकरी मिळेल, पैसा मिळेल, त्या पैशाचं नियोजन पाहिजे. यातला किती पैसा कुठं कशा पद्धतीनं बचत करायचा, आश्रमात, अनाथ आश्रमात, वृद्धाश्रमात, मंदिरात, दानधर्मात, आईवडिलांच्या सेवेत, स्वतःच्या खर्चामध्ये, असं नियोजन पाहिजे. मिळवलं किती महिन्याला, आपलं कुटुंब किती माणसाचं आहे, येणारा खर्च किती आहे, मिळवण आपली किती आहे, खर्च किती जाऊन शिल्लक राहणार आहे, त्याची डिस्ट्रीब्युशन अशा विविध पद्धतीनं करण्याचं नियोजन ठेवलं तर जीवनातली सगळी ध्येय तुमची पूर्ण होतील. म्हणून नियोजनाची एक गरज आहे. नियोजन करून जगण्याची सवय ठेवा. अगदी स्वतःच्या हाताने काही स्वतःचे पदार्थ बनवायलाही तुम्ही आता या काळात थोडं शिकलात, कांदे पोहे, उपीट, शिरा. तर नवरा बायको दोघंही नोकरी करणार, नुसती आपल्याला बाहेरून जेवण आणून जगणं आणि तो पैसा तिकडे जास्त खर्च करणं परवडणारं नाही. म्हणून स्वतः काही स्वयंपाकाचं सुद्धा ज्ञान आपल्याला थोडं आवश्यक आहे. म्हणून स्वतःच्या हाताने काही पदार्थ बनवण्याची सवय या सुट्टीत आपण लावून घेतली तर अत्यंत चांगलं आहे. आणि काम पूर्ण करण्याची सवय ठेवा, अर्धवट टाकायचं नाही, अपयश आलं म्हणून सोडायचं नाही, अपयशाला समोर जायचं. मग यासाठी वर्तमानपत्रात काही कोडी येतात, ते कोडी सोडवण्याचं सुद्धा सवय लावून घ्या, म्हणजे जीवनातली कोडी सुटतात.
आता इतरांचे वाढदिवस साजरे करण्याची सवय अत्यंत चांगल्या, एकत्र येण्याचा समूहाचा एक तो भाग आहे, मैत्री वाढवण्याचा तो एक भाग आहे, त्याचबरोबर एकमेकाला शुभेच्छा देण्याचा तो भाग आहे आणि एकत्र येऊन सर्वांनी जगण्यातला सहआनंद भोगण्याचा तो भाग आहे. म्हणून सर्वांचे वाढदिवस साजरे करण्याचीही सवय ठेवा, जिंकण्याची सवय ठेवा. जिंकायचं आपल्याला असं समजून एखाद्या खेळाच्या स्पर्धेत भाग घ्या. मोकळ्या वेळेमध्ये आता तुम्हाला बुद्धिबळ खेळता येईल, अशा हे काय म्हणतात रे त्याला, ते खाली बैठे खेळ जे आहेत तेही तुम्हाला खेळता येतील. त्याच्यामध्ये कॅरम आहे, बुद्धिबळ आहे, तेही तुम्ही शिकू शकता. अगदी ग्रामीण भागामध्ये मोठी ग्राउंड असतात, तिथं फुटबॉल, क्रिकेट या स्पर्धा तुम्ही किंवा खेळ खेळू शकता. अगदी शहरामध्ये पुण्या मुंबईसारख्या बिल्डिंगमध्ये, सोसायट्यामध्ये काही छोटी छोटी ग्राउंड्स असतात, तिथं बॅडमिंटन किंवा असे छोटे खेळ, व्हॉलीबॉल यासारखे खेळ तुम्ही खेळून व्यायामही करू शकता. म्हणून खेळताना जिंकायची सवय ठेवून त्या पद्धतीने खेळाची कौशल्य आपण आत्मसात करायला शिका. शारीरिक श्रमाची सवय लावून घ्या. शारीरिक श्रम हे झाले पाहिजेत, शरीरातून घाम गेला पाहिजे. घाम गेला तर आपल्या शरीराला सगळ्या प्रकारचा व्यायाम झाला असं समजायचं. कारण शुगरनं सगळं जग व्यापलेलं आहे. डायबिटीससारखा रोग अगदी लहान मुलापासून मोठ्या माणसांना सर्वांनाच येतो आहे असं जाणवायला लागलेलं आहे. म्हणून शरीरातून घाम जाणं गरजेचं आहे. म्हणून श्रमाची सवय लावून घ्या. शारीरिक श्रम हे झाले पाहिजेत, शरीरातून घाम गेला पाहिजे, व्यायाम थोडा केला पाहिजे. धावण्यासाठी आपण थोडं सकाळी धावलं पाहिजे, चाललं पाहिजे. चालणं हा उत्तम व्यायाम आहे. 40 मिनटं सकाळी संध्याकाळी 40-40 मिनटं चाललात, ब्लॉकेज शरीराला येत नाहीत, आपलं शरीर चांगलं राहतं. म्हणून श्रमाची सवयही लावून घेतली पाहिजे. आणि मग शरीर चांगलं राहिलं की चिंतन मनन करता येतं, ध्येय आपल्याला ठरवता येतं. ध्येय ठरवलेलं आहे त्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी काय करायचं हे आपल्याला सुचतं. सगळ्याबरोबर कार्य करण्याची सवय आपल्यामध्ये येते. स्वतःच्या पाकिटामधून डोनेशन देण्याची सवय लागते. न हालता उभे राहण्याची, बसण्याची सवय लागते. जो शिकतो तो चुकतो हा अनुभव येतो, त्यामुळं चुकल्यातली शिक्षा हा आनंदानं स्वीकारतो. त्याचबरोबर मग त्यातनंच अनाथाश्रमात, वृद्धाश्रमात जाण्याची सवय लावून घ्या. सुट्टी आहे, बघा ती माणसं कशी जगतायत, त्या अनाथ बालकांच्यासाठी आपल्याला काय करता येईल का, या वृद्धाश्रमात राहणाऱ्या माणसांसाठी आपल्याला काय करता येईल का, आपण काय श्रम देऊ शकतो का, त्यांची सेवा देऊ शकतो का. वर्तमानपत्र शहरात खेड्यात राहण्याची सवय, वाचलेल्या पुस्तकांच्या वेळ न वाया घालवता नोट्स काढण्याची सवय, शारीरिक स्वच्छतेची सवय महत्त्वाची आहे. बाहेरून आले की हातपाय धुतले पाहिजेत, जेवणापूर्वी हात धुतलेच पाहिजेत, बाहेरून आलेली कपडे काढून ठेवली पाहिजेत, घरात घालायची कपडे वेगळी, बाहेर जाताना घालायची कपडे वेगळी, ती योग्य योग्य ठिकाणी नीटनेटकी ठेवता आली पाहिजेत, कपाटात घड्या घालून व्यवस्थित ठेवण्याची सवय असली पाहिजे. या सगळ्या आकर्षक वेशभूषेच्या सुद्धा चांगल्या सवयी या सुट्टीत लावून घ्या. म्हणजे योग्य पद्धतीनं आपल्याला जगता येईल. आणि हे सगळं सांगत असताना, वडीलधाऱ्या माणसांच्या सानिध्यात जात असताना, गुरुजींच्या सानिध्यात जात असताना, मंदिरात कीर्तन ऐकत असताना, नाटक बघत असताना, कथा कादंबऱ्या प्रवचनं ऐकत असताना, टीव्हीवरच्या काही मालिका बघत असताना योग्य पद्धतीनं ऐकण्याची सवय लावून घ्या. योग्य पद्धतीनं ऐकलं नाही तर विपर्यास होतो. योग्य पद्धतीनं ऐकलं तर नेमका शब्द आणि अर्थ आपल्याला कळतो आणि जगण्यामध्ये असणारा आनंद आपल्याला घेता येतो. ही मानवी जीवनाची जीवनानंदाची गुरु किल्ली. 100 वर्ष आपल्याला या जगात आनंदानं जगायचं आहे, म्हणून या चांगल्या सवयी मी लावून घेणार आहे. या भावनेनं तुम्ही हे चॅनल पाहावं आणि या चांगल्या सवयी आपल्याला लावून घ्याव्यात, यासाठी मी स्वतः हा आपल्याला सांगण्याचा प्रयास केलेला आहे. नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनात उभा राहण्यासाठी याचा उपयोग होईल. ईश्वर तुमच्या पाठीशी उभा राहील आणि माझी भावी पिढी माझ्या देशाची उत्तम नागरिक बनेल ही अपेक्षा करून भाग 3 मी तो संपवतो आणि चांगल्या सवयी हा संपूर्ण पार्ट या माझ्या यूट्यूबवरचा पूर्ण करतो. धन्यवाद.